काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आईबापाची माया. कवी सोपानाचं हे गीत काळजाला स्पर्श करून जाणार आहे आणि हे गीत खरंच खूप सुंदर आहे असं म्हणायला हरकत नाही. आई बाबा आपल्या मुलांसाठी काया झिजवतात, पण मुलं मात्र त्याची परतफेड आपल्या आईबापाचा जीव घेऊन करतात. मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे महिनाभरापूर्वी घडलेली नगरमधील एक घटना काळीज हेलावून टाकणारी आहे. काय झालं सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पहाटेचा तो दिवस होता. आई, बाबा आणि मुलगी झोपलेली असताना अचानक आईला जाग आली आणि शेजारी झोपलेली मुलगी गायब झाली. फक्त गायब झाली नाही तर ती जिथे झोपली होती त्या ठिकाणी रक्ताचे डाग पाहिले आणि ती आई सैरभैर झाली. तिने नवऱ्याला उठवलं. सारे गावकरी जागे झाले. काय झालं सगळे विचारू लागले. सगळीकडे हाहाकार माजला आणि बघता बघता ही गोष्ट गावात पसरली आणि मग कळले की शेजारी झोपलेल्या मुलीला बिबट्यानं पळवलंय. स्टोरी इथेच थांबत नाही. त्या मुलीला शोधण्यासाठी पोलीस आले. समोर जे सत्य आलं ते मात्र पायाखालची जमीन सरकवणारं आणि एक निष्पाप व्यक्तीचा जीव घेणारं ठरलं. नेमकी सविस्तर घटना काय घडली हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. अहमदनगरमधील हिवरगाव या गावामध्ये गेले अनेक दिवस बिबट्याचा वावर वाढला. बिबट्या कोणत्या स्थळी दिसून येत होता, कुठे लोकांना आढळून येत होता, कोणावर हल्ला करत होता, अशा प्रकारच्या बातम्या मध्यंतरी येत होत्या. आता बिबट्याचा वचक जरी कमी झाला तरी भीती मात्र कायम होती. आणि आता ज्या मुलीला बिबट्याने पळवून नेलं होतं अशी गावभर बातमी पसरली होती, त्या मुलीला देखील बिबट्या बऱ्याच वेळा दिसला होता असं तिने तिच्या आईला सांगितलं होतं. त्यामुळे ती जिथे झोपली होती त्या ठिकाणी रक्त मिळाल्यामुळे बिबट्यानेच मुलीला पळवलंय असा संशय व्यक्त होऊ लागला. घटना पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आली. पोलिसांनी रक्ताचे नमुने घेतले. दुसरीकडे वन विभागातील पोलिसांनी बिबट्याचा कुठे संचार दिसतोय का, बिबट्याने त्या मुलीला खरंच नेलंय का याचे पुरावे शोधू लागले. आणि नंतर बिबट्याने मुलीला नेलंच नाहीये ही बातमी सांगितल्यावर घरच्यांचा जीव कुठेतरी भांड्यात पडला. कारण मुलगी दिसल्याशिवाय आपण अन्नाचा एक घास देखील खाणार नाही असा पण त्या बेपत्ता मुलीच्या मायपित्याने केला होता. मात्र थोड्या वेळाने जे सत्य समोर आलं त्यामुळे थेट मुलीच्या वडिलांवर आत्महत्या करण्याची वेळ आली. जेव्हा मुलगी ज्या ठिकाणी झोपली होती त्या रक्ताचे सॅम्पल पोलिसांनी घेतले तेव्हा पोलिसांना तेव्हाच संशय आला होता. सॅम्पल पोलिसांनी तपासणीसाठी पाठवल्यानंतर ते रक्ताचे डाग मुलीचे नसून, मानवाचे नसून किंवा पुन्हा एखाद्या व्यक्तीचे नसून ते कोंबडीचे होते आणि कोंबडीच्या त्या रक्तात देखील कुंकवाचे लाल पाणी मिसळल्याचं निष्पन्न झालं होतं. पोलिसांनी हेच धागेदोरे पकडत लोकेशन ट्रेस केलं आणि त्या मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केली. शोध लागला पण तो कुठेतरी जीवघेणा ठरला. याचं कारण म्हणजे त्या मुलीला बिबट्यानं खाल्लं नव्हतं, तर बिबट्यानं खाल्ल्याचा बनाव करत ती मुलगी आपल्या प्रियकरासोबत शेजारच्या गावात पसार झाली होती अशी माहिती स्थानिकांनी दिली. बघता बघता ही बातमी गावभर पसरली आणि मुलीच्या काळजीपोटी हैराण झालेला बापाचा जीव कासावीस झाला आणि त्या बापाने हतबल होऊन अखेर घरातील दिसणारी दोरी उचलली आणि समोर दिसणाऱ्या झाडाकडे धाव घेतली आणि त्या झाडावर फाशी घेत आपलं जीवन संपवलं.
अशी देखील स्थानिकांनी माहिती दिली. मुलीच्या आणि मुलीला पळवून नेणाऱ्या या सगळ्या प्रकरणात सहभागी असणाऱ्या लोकांवर गुन्हा दाखल झाला अशी माहिती देखील आमच्या वार्ताहरांकडून आम्हाला मिळाली. असं असलं तरी त्या मुलीवर या किंवा या सगळ्यात सामील असणाऱ्या लोकांवर जरी कारवाई झाली असली तरी गेलेल्या बापाचा जीव पुन्हा परत येणार का? दरम्यान या सगळ्या घडलेल्या घटनेवर तुमचं मत काय? कॉमेंट करायला मात्र विसरू नका.